लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. बहिणी वाट बघून आहेत की डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा हप्ता एकदाच दिला जाईल अशी अपेक्षा देखील या बहिणींना आहे. परंतु सरकार थोडासा वेगळाच विचार करायला लागलेली आहे. निवडणुकीच्या काही दिवसापूर्वी ladki bahin yojana सुरू झाली आणि महिलांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या महिलांच्या अकाउंटला साडेसात हजार रुपये दिवाळीपर्यंत जमाही झाले, परंतु नंतर निवडणुका आल्या आणि निवडणुकीमध्ये हा पैसा देणं थांबवलं गेलं. परंतु अशी आशा दाखवली गेली की निवडणुकीत जर आम्ही विजयी झालो किंवा आमचं सरकार जर स्थापन झालं तर पंधराशे रुपयाऐवजी आता आम्ही एकवीसशे रुपये देऊ. महायुती सरकारने हा दावा केला होता आणि महाविकास आघाडीने देखील आम्ही तीन हजार रुपये देऊ असा दावा केलेला होता. या महत्त्वाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि आता निवडणुका पार पडल्या, सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला आणि शपथविधीनंतर महाराष्ट्रातल्या या लाडक्या बहिणींना अशी आशा आहे की लवकरच आपला डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता आपल्या खात्यावरती जमा होईल. परंतु एका बाजूला बहिणी असा विचार करत आहे तर दुसऱ्या बाजूला ज्या भावाला त्यांनी निवडून दिलेला आहे ते भाऊ थोडासा वेगळाच विचार करायला लागलेले आहेत. या भावांच्या म्हणण्यानुसार आता या सर्वच लाडक्या बहीण योजनेचे जेवढे काही अर्ज होते या सर्व अर्जांची पडताळणी केली जाणार आहे आणि याच्यामधून पात्र आणि अपात्र असे निकष लावून काही महिलांची नावं याच्यामधून वगळली जाणार आहेत. नुकतंच लातूर जिल्ह्यामध्ये याची घोषणा झालेली आहे. लातूरमधल्या सहा लाख अर्जांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. याच्यामध्ये जे क्रायटेरिया सुरुवातीला दिलेले होते त्या क्रायटेरियाला आता बाजूला केलं जाणार आहे आणि नवे क्रायटेरिया याला लागू केले जाणार आहेत. अर्थातच एखाद्याच्या घरी जर फोर व्हीलर असेल आणि त्या महिलेनं जर अर्ज केलेला असेल तर त्या महिलेचा अर्ज बाद केला जाईल. जर समजा एखाद्या महिलेचं नाव संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेमध्ये असेल तर त्याचे देखील नाव या यादीमधून वगळलं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या नावावरती शेती आहे त्या महिलांची नावं देखील वगळली जाणार आहेत किंवा एखाद्या महिलेच्या पतीला जर सरकारी नोकरी असेल किंवा लिमिटेड कंपनीमध्ये त्याला नोकरी असेल आणि तो जर परमनंट असेल तर त्याचे देखील नाव याच्यामधून वगळलं जाणार आहे. अर्थातच ज्या महिला या कुठल्याही निकषामध्ये येत नाहीत किंवा ज्यांच्या घरी फोर व्हीलर नाही, त्यांचे कोणी नोकरीला नाही, ज्यांच्या नावावरती शेती नाही, ज्यांचं नाव संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ योजनेमध्ये नाही, या व्यतिरिक्त ज्या काही महिला आहेत त्या महिलांना फक्त या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस ही योजना सुरू झाल्यानंतर सरसकट महिलांनी याच्यामध्ये अर्ज भरलेले आहेत. अर्थातच काही महिलांच्या नवऱ्याला याच्यामध्ये नोकऱ्या आहेत, काहींच्या घरी फोर व्हीलर आहे, काहींची पक्की घरं आहेत, काहींच्या नावावरती जमिनी आहेत.
असे बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्या अशा जवळपास नव्वद टक्के महिलांनी अशा प्रकारचे अर्ज भरलेले आहेत. या व्यतिरिक्त ज्या महिलांना वेगवेगळ्या योजनेचे पैसे मिळतात त्या महिलांनी देखील याच्यामध्ये अर्ज भरलेले आहेत. सुरुवातीला सरकारने यातल्या कुठल्याही महिलेला वगळण्याची भाषा केलेली नव्हती, कारण निवडणुका समोर होत्या आणि निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून यातल्या कुठल्याही महिलांचं नाव वगळायचं नाही असा निकष त्यांनी लावलेला होता. परंतु सरसकट ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या सगळ्याच महिलांना मात्र पहिला हप्ता आला, दुसरा हप्ता आला, तिसरा हप्ता आला आणि जवळपास साडेसात हजार रुपये या सगळ्यांच्याच खात्यावरती जमा झाले. परंतु आता ज्यावेळेस डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता देण्याची वेळ आली त्यावेळेस याच गव्हर्नमेंटनं असं सांगितलं की आता आम्ही त्याला क्रायटेरिया लावणार आहोत. अर्थातच जे निकष अगोदर नव्हते ते निकष पुन्हा एकदा याच्यामध्ये आणले गेलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस निवडणुका पार पडल्या आणि निवडणुका पार पडल्यानंतर महायुती स-, सत्तेमध्ये येणार हे निश्चित झालं, त्यावेळेस महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी असं सांगितलं की राज्याला आता आर्थिक शिस्त लावावी लागेल. या एकाच वाक्यावरून आपण हे समजून घ्यायला होतं की हा जो काही पैसा वाटला गेलेला आहे हा पैसा बेशिस्तपणे वाटला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं याला आता शिस्त लावण्याची गरज आहे. आणि म्हणून अजितदादांनी जी काही घोषणा केली होती त्या घोषणेमध्येच लाडक्या बहिणींचं काय होईल असा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु लाडक्या बहिणींना मात्र या सरकारवरती मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास होता आणि म्हणूनच एक कोटी साठ लाख महिलांना हा पैसा वाटला गेला. परंतु आता एवढा पैसा सरकार सातत्याने इथून पुढे वाटू शकणार नाही आणि म्हणूनच याला कुठे ना कुठे कात्री लावण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याचं पहिलं ट्रायल जे आहे ते लातूरमध्ये होत आहे. सहा लाख महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि सहा लाख महिलांपैकी आता याची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे, छाननी केली जाणार आहे. याच्यामध्ये बराचसा वेळ लागू शकतो कारण सहा लाख अर्ज आहेत ते थोडे नाही आहेत. सरकारकडे एवढं मॅनपॉवरही नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचं श्रावणबाळची योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इंदिरा गांधी निराधार योजना असेल, या सगळ्या योजनांचे ज्यावेळेस पैसे एखाद्याच्या खात्यामध्ये जमा होत नव्हते त्यावेळेस या महिला तहसीलमध्ये जाऊन तहसीलदारांकडे अर्ज करून किंवा नायब तहसीलदारांकडे अर्ज करून आपल्या पैशाचं नेमकं काय झालं हे विचारत होत्या किंवा त्यांच्यासाठी जिथे एक स्वतंत्र कार्यालय होतं संजय गांधी निराधार योजनेचं. परंतु आता ladki bahin योजनेच्या बाबतीमध्ये मात्र तसं नाही आहे. तुमच्या खात्यावरती जर पैसे नाही आले तर तुम्ही कोणालाही जाब विचारू शकत नाही आणि कुठल्याही कार्यालयामध्ये अर्ज देखील करू शकत नाही, कारण या योजनेचं कार्यालय कुठेच नाही. तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जाल, पंचायत समितीमध्ये जाल, ग्रामपंचायतमध्ये जा, तहसीलमध्ये जा, कलेक्टर ऑफिसला जा, तुमच्या या योजनेचं कार्यालय कुठेही नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कोणाकडेही दाद मागता येणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं नाव एक वेळेस जर यादीमधून वगळलं गेलं तर पुन्हा तुम्हाला त्या यादीमध्ये येण्यासाठी कोणतीही संधी नाही. आणि म्हणून बऱ्याचशा महिलांचे अर्ज जे आहेत हे अर्ज या अशा प्रकारे वगळले देखील जाऊ शकतात आणि तुम्हाला याच्या पुढे जाऊन कोणाकडेही दाद मागता येणार नाही. आणि म्हणूनच याचं कार्यालय मात्र कुठेही नाही. जर एखादी योजना सुरू झाली तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर जिल्हा लेवलवरती, तालुका लेवलवरती एखादं कार्यालय सुरू करावं लागतं. तुम्ही सगळ्या योजना काढून बघा, तुमची घरकुलची योजना असेल, संजय गांधी निराधार योजनेची योजना असेल किंवा जे काही अनाथ बालकं आहेत त्यांच्यासाठी दर महिन्याला जे दीड हजार रुपये दिले जातात त्याचं असेल, या सगळ्यांचे कार्यालय आहेत ते काम त्या त्या कार्यालयाकडे वाटून देण्यात आलेलं आहे. परंतु लाडकी बहीण योजनेसाठी असं कुठंही कार्यालय महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही किंवा ladki bahin योजनेसाठी कुठेही एखाद्या विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली देखील आपल्याला आढळत नाही. त्याच्यामुळं जर आपलं नाव या यादीमधून वगळलं गेलं तर तुम्हाला कुठेही दाद मागता येणार नाही. त्याच्यामुळं तुमचं नाव वगळलं गेलं की वगळलं गेलं त्याच्यानंतर तुमच्याकडे कोणताही पर्याय नाही. तुम्ही कोणते डॉक्युमेंट्स अपडेट करायचे आहेत याची देखील आता आवश्यकता भासणार नाही किंवा तुम्हाला तशी संधी देखील दिली जाणार नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर समजा एखाद्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये आलेले आहेत, परंतु तिच्या घरी जर फोर व्हीलर असेल, तिच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा तिच्या नावावरती जर शेती असेल तर अशा महिलांचे पैसे देखील परत घेतले जाऊ शकतात हे नक्की आहे. कारण तुम्ही चुकीची माहिती देऊन सरकारला फसवलेलं आहे हे देखील निश्चित होऊ शकतं. किंवा तुम्ही जर एक एका बाजूला निराधार योजनेचे पैसे उचललेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे पैसे उचललेले आहेत तर त्यातले एक पैसे तुम्हाला वापस घेतले जाऊ शकतात, कारण तुम्ही शासनाची फसवणूक केलेली आहे. आणि म्हणून याची सगळी जी चौकशी आहे याची पडताळणी पुन्हा नव्याने केली जाणार आहे. सुरुवातीला याची कुठलीही पडताळणी केली नाही किंवा असं सांगितलं गेलं नाही की ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे त्यांनी फॉर्म भरू नये, ज्यांचे नोकरीला आहेत त्यांनी फॉर्म भरू नये किंवा जे निराधार योजनेचे पैसे उचलतात त्यांनी देखील फॉर्म भरू नये, असं कोणतंही वातावरण किंवा कोणतीही जाहिरात सरकारने केलेली नव्हती. सरसकट एक कोटी साठ लाख महिलांना हे पैसे वाटप केले गेले आणि त्याच्यामुळं तत्कालीन परिस्थितीमध्ये सरसकट महिलांनी फॉर्म भरले, सरसकट महिलांना पैसेही जमा झाले. परंतु आता मात्र याला कात्री लावण्याचं धोरण सरकारने आणलेलं आहे, कारण यांना राज्याला आर्थिक शिस्त लावायची आहे हे निश्चित आहे. आर्थिक शिस्त लावायची आहे म्हणजे देशा राज्यामध्ये दुसरं काहीच होणार नाही अशातला भाग नाही आहे. त्यांच्या जेवढ्या योजना महत्त्वाच्या आहेत, त्यांना जेवढ्या फायद्याच्या आहेत तेवढ्या योजना सुरू राहतील. परंतु आता या योजनेचा फायदा त्यांना फक्त एकाच वेळेस घ्यायचा होता, ते म्हणजे निवडणुकीमध्ये ते त्यांनी घेतलेलं आहे. आता इथून पुढे त्यांना या योजनेचा कोणताही लाभ घ्यायचा नाही. त्याच्यामुळे सरकारने हे निश्चित केलेलं आहे की हे जी काही योजना आहे या योजनेमध्ये आता जेवढ्या काही महिला याच्यामध्ये आलेल्या होत्या त्यातली बरीचशी नावं वगळावी लागणार आहेत, कारण याचं जे बजेट आहे हे बजेट जवळपास अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाचं आहे. आणि जर याचं गणित आपण मांडलं तर आपल्याला असं दिसेल की हे बजेट दरवर्षी अठ्ठेचाळीस हजार कोटी गुणिले पाच जर आपण असं केलं तर तुमच्या लक्षात येईल की हे बजेट नेमकं किती कुठपर्यंत जाईल. आणि म्हणून एवढा पैसा सध्या तरी महाराष्ट्र शासन खर्च करू शकणार नाही. आणि म्हणून या योजनेला कुठे ना कुठे कात्री लावून याच्यातली नाव वगळण्याचं काम सरकार करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या बाबतीमध्ये ज्या काही महिला या यादीमधून वगळल्या जातील त्यांनी कुठेही दाद मागू नये किंवा त्यांना दाद मागण्याची जी काही सवलत आहे किंवा त्यांना दाद मागण्यासाठी कुठेही बाहेर पडता येऊ नये याच्यासाठी देखील त्यांनी कुठेही याचं कार्यालय उभं केलेलं नाही किंवा कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याकडे किंवा कुठल्याही शासनाच्या प्रतिनिधीकडे तुम्ही याकरिता कोणत्याही प्रकारची दाद मागू शकणार नाही आणि त्याच्यामुळं तुमचं एकदा नाव वगळलं की वगळलं आणि म्हणून या अर्जाची पडताळणी करण्यामध्ये कदाचित एखादं वर्ष देखील जाऊ शकतं. एखादं वर्ष गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की लोक ही योजना देखील विसरून जातील आणि कधी काळी आपल्याला दीड हजार रुपयाची योजना आली होती हे देखील लोक विसरून जातील. आणि म्हणून सातत्यानं याचे सांगितलं जाते की सरकार नेमकं या योजनेच्या बाबतीमध्ये काय करणार आहे, तर याची पुन्हा एकदा पडताळणी करणार आहे आणि या महिलांना दिलेले पैसे वापस घ्यायचे की नाही हे देखील ते ठरवणार आहे. कदाचित एखाद्या वेळेस असंही येऊ शकतं की ज्या महिलांनी चुकीची माहिती दिलेली आहे किंवा हे क्रायटेरिया त्यांच्याकडे असताना देखील, म्हणजे त्यांच्याकडे फोर व्हीलर होती, सरकारी नोकरीमध्ये होतं किंवा त्यांचं निराधार योजनेमध्ये नाव होतं, असं जर काही आढळलं तर त्यांचे पैसे देखील वापस घेण्याचं धोरण सरकार निर्माण करू शकतं आणि तशा प्रकारचं ते पैसे देखील वापस घेऊ शकतं. आणि म्हणून लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आता या बहिणींनी सावध होणं गरजेचं आहे, कारण त्यांचा भाऊ त्यांना थेट आता फसवायला निघालेला आहे. कारण त्यांनी सुरुवातीला थेट पैसे दिले, कुठलीही अट त्यांनी टाकली नाही आणि निवडणुका डोळ्यासमोर असल्यामुळे सगळ्या महिलांना सरसकट पैसे वाटले गेले. परंतु आता सगळ्या महिलांना सरसकट त्यांचे अर्ज मागे देखील घेण्याची तयारी या भावाने दाखवलेली आहे आणि म्हणून निवडणुकीपुरतीची योजना होती हे एकदा स्पष्ट झालेलं आहे. पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयापर्यंत जाण्याच्या अगोदरच सरकारने या योजनेलाच कात्री लावण्याचं काम केलेलं आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अपात्र जे लोक आहेत असंच म्हणून खरं तर सुरुवातीला पात्रता अपात्रता अशी काही निश्चित झालेली नव्हती, सरसकट पैसे वाटले गेले आणि आता मात्र त्याला पात्र आणि अपात्र असं केलं जातंय आणि त्यातल्या अपात्र महिलांना वगळून त्यांचे पैसे बंद केले जाणार आहेत. आणि म्हणून निश्चितपणानं लाडक्या बहिणीला त्यांचा लाडका भाऊ धोका देतोय का असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्याला नेमकं या योजनेबद्दल आणि सरकारने आखलेल्या या नवीन पात्र आणि अपात्रच्या धोरणाबद्दल आणि सरकारने लावलेल्या या योजनेला कात्रीबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. लाडक्या बहिणींनी निश्चित कमेंट करावं आणि त्यांचं लाडक्या भावाबद्दलचं मत देखील निश्चितपणानं व्यक्त करावं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लाडक्या बहिणींना नेमकं लाडक्या भावाबद्दल काय वाटतं हे आपल्याला जाणून घेता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.